Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे. राजकीय पक्षांसाठी निवडणुका जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच त्या त्यांना निवडून देणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या लोकांसाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे आणि त्यामध्येच जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे पहिल्यांदा मतदान करायला जात असाल तर तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आता पहिला प्रश्न म्हणजेच मतदान कोण करू शकतं? सगळ्यात आधी तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे का? मतदान करण्यासाठी तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण असायला हवं. वयाची अठरा वर्ष जर तुम्ही पूर्ण केली असेल तर त्या प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर वयाची अठरा वर्ष पूर्ण केली असेल तर तुम्हाला मतदान करायलाच हवं. आता मतदान करण्यासाठी तुम्हाला पडलेले पुढचे प्रश्न म्हणजेच जर माझ्याकडे वोटिंग कार्ड नसेल तर रजिस्टर कसं करावं? ऑनलाईन रजिस्टर तुम्ही करू शकता का? सगळ्यात आधी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर जा, जी तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल. तुम्हाला सगळ्यात आधी लॉग इन करायचं आहे, तुमचं अकाउंट बनवायचं आहे. त्यानंतर मतदानासाठी जर तुम्ही पहिल्यांदा रजिस्टर करत असाल तर तुम्हाला फॉर्म सिक्स भरावा लागेल. आता फॉर्म सिक्स भरण्यासाठी तुम्हाला लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स म्हणजेच तुम्हाला तुमचा एक कलर्ड पासपोर्ट साईज फोटो हवा आहे, तुमच्या रहिवासी पत्त्याच्या पुराव्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड, रहिवासी सर्टिफिकेट यांसारख्या कागदपत्रांचा जे झेरॉक्स आहे ती झेरॉक्स कॉपी त्याला जोडावी लागेल. आता ओळखपत्रासाठी तुम्हाला date of birth certificate, PAN card, Aadhaar card किंवा बोर्ड परीक्षेचं प्रमाणपत्र यांपैकी काही एक डॉक्युमेंट तिथे जोडता येईल. आता तुम्ही ऑनलाईन हा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तो ऑफिसमध्ये जाऊन जमा करायची गरज नाहीये. बूथ लेवल ऑफिसर स्वतः तुमच्या घरी येईल आणि ते व्हेरिफिकेशन करेल. त्यानंतर तुम्हाला पत्राने किंवा एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. अशा प्रकारे तुमचं नाव रजिस्टर झालं आहे हे तुम्हाला समजेल. आता ऑनलाईन सुविधा तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर काय करावं? तर तुम्हाला फॉर्म सिक्स भरायचा आहे. त्यानंतर तुमच्या मतदारसंघाच्या इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये तो जमा करायचा आहे. तुमचं नाव मतदार यादीमध्ये येईल. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दोन महिन्यांच्या आत वोटर I D मिळून जातं. त्यामुळे निवडणुकांना दोन तीन महिने जेव्हा असतील त्याआधीच तुम्ही वोटर I डीसाठी प्रयत्न सुरू करा. आता मतदान यादी किंवा ओळखपत्रात काही चुका असतील तर काय करावं? ऑनलाईन जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर पुन्हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर जा आणि फॉर्म एट भरा. फॉर्म एट मधील सर्व माहिती भरल्यानंतर संबंधित कागदपत्र अपडेट करा. आता एखाद्याचं नाव मतदार यादीत आहे पण त्यावर तुम्हाला आक्षेप असेल, ती व्यक्ती मतदान करण्यासाठी पात्र नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फॉर्म सेव्हन भरून रिपोर्ट देखील करू शकता. आता तुमचं वोटिंग I D card जर हरवलं असेल तर तुम्हाला इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे तुम्हाला E E P I C या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमचं voter I D card download करू शकता.
तुमच्या वोटर I डीचा गैरवापर होऊ नये म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील देऊ शकता आणि ती तुम्हाला द्यायलाच पाहिजे, कारण त्यामुळे तुमच्या वोटर I डीचा गैरवापर होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच तुमचं मतदान केंद्र कुठे आहे हे तुम्ही कसं ओळखाल, तर तुम्हाला इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जायचं आहे. नंतर फाइंड माय पोलिंग बूथ या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचं मतदान केंद्र कुठे आहे याची सगळी माहिती मिळून जाईल. तर हे होते मतदानाच्या बाबतीत तुम्हाला पडलेले काही प्रश्न ज्यांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.